नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मी राजगिऱ्यापासून लाडू. तर इथं मी राजगिरा घेतलेला आहे आणि राजगिरा मी स्वच्छ साफ करून घेतलेला आहे. आणि आज मी राजगिऱ्यापासून लाह्या कशा बनवायच्या आणि लाडू कसे बनवायचे हे सगळी रेसिपी तुम्हाला सांगणार आहे. तर इथं मी स्वच्छ राजगिरा करून घेतलेला आहे, मस्त माती वगैरे सगळे काढून घेतलेले ते. आता आपण हा राजगिरा कढईमध्ये अगोदर फोडून घेऊ, आपण याच्या लाह्या तयार करून घेऊ. तर इथं मी कढई ठेवलेली आहे, जाड बुंदाची कढई आहे आणि छान अशी गरम झालेली आहे मस्त. आणि आता आपण लाह्या फोडून घेऊ आता. तर बघा इथं मी थोडासा राजगिरा टाकलेला आहे आणि इथं एक रुमाल घेतलेला आहे, मी जाड रुमाल घेतलेला आहे असा. आणि आता या रुमालच्या साहाय्याने आपल्याला असं असं हलवत राहायचं आहे 2 ते 3 मिनटं छान असं. आणि कढई एकदम गरम करायची आहे आणि मगच त्याच्यात राजगिरा टाकायचा आहे. तर बघू शकता तुम्ही खूप छान अशा लाया फुटतायत मस्त, एकच नंबर झालेले आहेत बघा लाया, खूप छान अशा पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत मस्त. आणि गॅस मी फुलच ठेवलेला होता, मी कमी केलेला नव्हता गॅस. तर बघा छान झालेले आहेत. आणि आता अजून मी परत तुम्हाला फोडून दाखवते. तर अजून थोडंसं मी इथं राजगिरा टाकलेला आहे आणि परत रुमालच्या साहाय्याने असा ढवळत राहायचं आहे 2 ते 3 मिनटं. कढई गरम झाली म्हणजे ऑटोमॅटिक लाया तयार होतात. आणि गॅस फुलच ठेवायचा आहे, अजून गॅस कमी करायचा नाही. गॅस जर कमी केला तर कढई थंड होईल आणि कढई थंड झाली म्हणजे आपला राजगिरा हात असा फुटणार नाही. तर गॅस फुलच ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे बघा मी खूप छान अशा लाया फोडून घेतलेल्या आहेत मस्त, एकच नंबर लाया तयार झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. तर बघा छान तयार झालेले आहेत मस्त. आणि कढईत थोडं थोडंच राजगिरा टाकायचा, जास्त नाही टाकायचा. जास्त जर टाकला राजगिरा तर लाया भरपूर होतात आणि बाकीच्या लाया अशा आपल्या खाली पडतात, म्हणून नॉर्मलच टाकायचा आहे राजगिरा. 1 ते 1.5 चम्मच, जो लहान चम्मच असतो अशा चम्मचचं माप घ्यायचं. तर अशा प्रकारे सगळ्या लाया आपण फोडून घेणार आहोत आता. आणि अशी पटकन रेसिपी होणार ही लाईंची मस्त राजगिरा लाडूची. आणि राजगिरा मी एकदम कमी आणलेला होता, म्हणजे मी 15 रुपयाचाच राजगिरा आणलेला होता आणि या 15 रुपयामध्ये आपले लाडू भरपूर होतील बघा तुम्ही. तर बघा इकडे आता मी अशा प्रकारे लाया फोडून घेतलेल्या आहेत मस्त.
छान तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. त्याच्यात बिलकुल असे काकर वगैरे काहीच नाहीत. आणि मी ह्या वाटीचं माप घेतलं होतं, अर्धी वाटी राजगिरा घेतला होता मी. आणि बघा किती झाल्या लाया मस्त. तर आता इथं मी परात घेतलेली आणि एक गाळणी घेतलेली आहे आणि ह्या गाळणीच्या साहाय्याने आपण ह्या लाया छान अशा गाळून घेणार आहोत. कारण जर त्याच्यात खडे वगैरे जर राहिले बारीक रेती वगैरे तर ती गळून जाईल. आणि जो राजगिरा फुटलेला नाही आहे, ज्याच्यापासून लाई तयार झालेली नाही, तर तो राजगिरा या गाळणीने खाली पडून जाईल, म्हणजे आपले लाडू असे कचकच लागणार नाही. तर बघा असा राजगिरा निघालेला आहे. तर मी आता पूर्ण लाया अशाच गाळून घेणार आहे गाळणीच्या साहाय्याने. आणि गाळणी आपण जी पुरण तयार करतो ती गाळणी घेतलेली आहे मी. तर बघा अशा प्रकारे आता तर पूर्ण लाया मी आता अशाच प्रकारे गाळून घेणार आहे. तर बघा अशा प्रकारे मी सगळ्या लाया आता गाळून घेतलेल्या आहेत. आणि बघा फक्त एवढाच राजगिरा निघालेला आहे, एकदम कमी राजगिरा निघालेला आहे. आणि एक वाटी लाया फोडलेल्या आहेत मी. बघा मोठी वाटी लाया तयार झालेल्या आहेत मस्त. आता आपण या लाईनचं माप करून घेऊ आता. तर इथे मी एक वाटी घेतलेली आहे बघा. आता या वाटीच्या सहाय्याने आपण माप तयार करून घेऊ. तर आता या वाटीनेच आपलं किती लाया येतात ते बघू आता आपण अगोदर. तर इथं मी 2 वाटी लाया घेतलेल्या आहेत. अर्धी वाटी राजगिरा घेतला होता आणि अर्धी वाटीच्या राजगिरापासून 2 वाट्या लाह्या तयार झालेल्या आहेत. आता 2 वाट्या लाया घेतल्यात तर आपण 1 वाटी गूळ घ्यायचा आहे. आता त्याचं माप सांगते मी तुम्हाला, लाडू करण्यासाठी माप हे आता हे 2 वाटी लाया जर घेतल्या तर 1 वाटी गूळ घ्यायचा आहे. तुम्हाला जर जास्त गोड लागत असेल तर तुम्ही गूळ वाढवू शकता किंवा कमी करू शकता. आणि मी हा गूळ असा अगोदरच बारीक करून ठेवलेला होता बरणीमध्ये. तर बघा मी आता अशा प्रकारे गूळ घेतलेला आहे. आणि गूळ तुम्ही कुठलाही वापरू शकता, चिक्कीचा पण घेतला तरी चालेल, साधा घेतला तरी चालेल. आणि आता इथं बघा मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती आणि याच्यामध्ये आता अर्धा कप पाणी घेतलेलं आहे मी. आणि आता याच्यामध्ये आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. आता ह्या पाण्यात आपण गूळ टाकून घेऊ. आता या गुळाचा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे आणि आता असंच चमच्याच्या साहाय्याने ढवळत राहायचं आहे. तर अशा प्रकारे 5 मिनटं असं ढवळत राहायचं आहे.
तर बघू शकता तुम्ही, छान गूळ वितळून गेलेला आहे. आता मी गॅस फुल करणार आहे. तर बघू शकता तुम्ही, आपला पाक तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. बुडबुडे जास्त आलेले आहेत. आता आपण पाणी घेतलं आहे बघा मी तर, आता याच्यात आपण टाकून बघू. तर बघू शकता तुम्ही, नॉर्मल गोळी तयार झालेली आहे. जास्त गोळी तयार झालेली नाही, नॉर्मलच झालेली. तर आता आपला पाक तयार झालेला आहे. नॉर्मलच पाक तयार केलेला आहे मी. आणि आता आपण याच्यामध्ये ज्या आपण लाया फोडल्या होत्या तर त्या लाया टाकू आता. आणि मी आता गॅस बंद केलेला आहे, कारण पाक तयार झालेला आहे आपला. 50% पाक तयार झालेला आहे. आता याच्यातच आपल्याला 2 मिनटं लाया छान अशा मिक्स करून घेऊ कढईमध्येच. तर अशा प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पाकही छान तयार झालेला आहे आपला मस्त, त्याच्यामुळे लाडू 100% छानच येतील. आपण जर पाक व्यवस्थित केला तर लाडू एक नंबर येतात आणि जर पाक थोडा नॉर्मल कच्चा राहिला तर लाडू विरघळतात, असे गोल येत नाही आणि ते लगेच फुटतात. त्याच्यामुळे आपण पाक छान तयार करायचा. नॉर्मल गोळी तयार झाली म्हणजे पाक आपला तयार झाला असं समजून घ्यायचं. तर अशा प्रकारे छान मी मिक्स करून घेतलेले कढईमध्ये बघा छान. आणि मी गॅस बंद केलेला आहे. तर 2 मिनटं असंच ढवळत राहायचं आहे, कारण कढई भरपूर गरम आहे, त्याच्यामुळे असं ढवळत राहायचं आहे. तर बघा मी इथं एक ताट घेतलेलं आहे आणि या ताटामध्ये आता आपण जे आपलं मिश्रण तयार केलं होतं लाईनचं आणि गुळाचं ते मिश्रण काढून घेऊ आपण. आणि हे लाडू पटकन बांधायचे, थंड झाल्यावर नाही बांधायचे, गरम गरमच बांधायचे, म्हणजे छान असे गोल येतात. तर आता मी चम्मचच्या सहाय्याने पूर्ण काढून घेते. खुरपणीला जो राजगिरा लटकलेला आहे तो असा काढून घ्यायचा आहे. तर बघा छान असं साफ करून घेतलेलं आहे मी चम्मच. आणि आता इकडे बघा, आता आपण लाडू तयार करून घेऊ. तर इथं मी वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि हे पाणी आपण आता हाताला लावायचं आहे. आपण जे पाणी घेतलं होतं चेक करायला पाकसाठी तेच पाणी घेतलेलं आहे मी. आणि गरम गरम असे लाडू छान बांधून घ्यायचे. जेवढे गरम लाडू बांधले तेवढे लाडू छान येतात.
आणि पाणी लावल्याचं कारण हाताला चटके लागणार नाहीत आणि हाताला चिटकणारही नाही. तर बघा अशा प्रकारे छान लाडू तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही, एकच नंबर लाडू तयार झालेला आहे. तर मी आता अशाच प्रकारे लाडू बांधून घेते सगळे. मी तुम्हाला अजून एक लाडू तयार करून दाखवते. हाताला पाणी लावल्यामुळे बघा हाताला बिलकुल चिटकत नाही आहे आणि छान असा गोल लाडू तयार झालेला आहे मस्त, बघू शकता तुम्ही. एकच नंबर लाडू तयार झालेले आहेत मस्त आणि मिश्रणही छान गरम आहे अजून. आणि एकदम सोपी पद्धत सांगितली मी तुम्हाला, आपण घरच्या घरी लाडू कसे तयार करू शकतो. बाजारात जर गेलं तर आपल्याला खूप महाग भेटतात हे लाडू आणि घरात जर तयार केले तर आपल्याला 30-40 रुपयामध्ये तयार होतात मस्त. तर बघा मी अशा प्रकारे लाडू मस्त बांधून घेतलेले आहेत, तयार केलेले आहेत मस्त. आता मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते तुम्हाला. खूप छान झालेले आहेत मस्त, एकच नंबर झालेले आहेत लाडू. बघू शकता तुम्ही, एक सुद्धा फुटलेला नाही आहे लाडू, मस्त तयार झालेले आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली राजगिरा लाडू, तर ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.